नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडका Naresh Kamtekar Vlogs आपल्या लाडका यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज 20 जानेवारी 2025 आणि आज कणकवलीची आई समजणाऱ्या आई पटकी देवीचा वार्षिक जत्रोत्सव. तर मित्रांनो, तिथे ओटी भरण्याचा एक मोठासा कार्यक्रम असतो. तर चला मित्रांनो, आज नंदिनीसुद्धा सालाबादप्रमाणे तिथे ओटी भरण्यासाठी चाललेली आहे आणि तिच्यावर मी सुद्धा चाललो आहे. तर चला बघूया तिथे ह्या जत्रेत काय काय असतं आणि कशी काय असते ती आज आपण ह्या व्हिडिओमार्फत बघूया. तर चला मित्रांनो, चलो.
तर मित्रांनो, आत्ता आपण बरोबर रामगडवरून कणकवलीला चाललो आहे. आता आपण बरोबर कणकवलीच्या चौकात आहोत. तर मित्रांनो, हा जो रोड जातो हा मुंबईला जातो, हा जातो गोव्याला. आणि आता आपण बरोबर तुम्हाला हा जो गेट दिसतो आहे ना बाजारपेठेतला, ह्या गेटातून आतमध्ये जायचं आहे. आता हा पूर्ण बाजारपेठ आता चालू झालेली आहे आणि आज रविवार असल्याकारणाने इथे भरपूर अशी रश कमी आहे. बरीच अशी दुकानं तुम्हाला बंद दिसतात, त्याच्यामुळे इथे गर्दी कमी असल्यामुळे आज ट्रॅफिकसुद्धा आपल्याला इथे नाही आहे, ना तर इथे बऱ्यापैकी ट्रॅफिक असतं. तर आता आपण बरोबर आलेलो आहोत ते म्हणजे ढालकाडी चौकात. ह्या ढालकाडी चौकाच्या पुढे आपल्याला सरळ जायचं आणि ही पुढे एकदम टोकाला हे आई पटकी देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो, इथे जर तुम्ही बघाल तर भरपूर अशी इथे गर्दी आहे, महिला वर्गांची तर उपस्थिती भरपूर आहे. तुम्ही जर बघाल तर आई पटकी देवी मंदिर आणि इथे खेळण्यांची वगैरे सगळ्यांची दुकानं भरपूर आहेत, खेळण्यांची आहे, खाज्याची दुकानं आहेत. आणि इथे महिला वर्ग इथे ओटी भरण्यासाठी येतात, भरपूर लांबून लांबून इथे येतात. आई पटकी देवीचा महिमा एवढा आहे की कणकवलीचा आई तिला समजली जाते. तर मित्रांनो, आई पटकी देवीचा महिमा एवढा मोठा आहे की इथे समजा कोणाला कांजण्या, गोवर वगैरे अतिशय बारीक सारीक रोग झाले तर इथे आई पटकी देवीला जर नवस आपण बोललो तर ते 100% बरे होतात, असा बऱ्याच जणांचा खूप असा अनुभव आहे. त्याच्यामुळे इथे नवसाची ओटी भरली जाते. त्याच्यानंतर इकडचे जे पूर्ण कणकवली नगरीतील जेवढ्या महिला मंडळ आहेत ते ओटी भरल्या जातात आणि त्याच्यानंतर माहेरवाशीण असतात त्या ओट्या भरतात. असा हा ओटी भरण्याचा एक जत्राचा दिवस इथे ठरवला जातो, कौल प्रसाद घेऊन ठरवला जातो. तर मित्रांनो, तुम्ही जर बघाल तर इथे भरपूर अशी महिला वर्गाची उपस्थिती, तर तुम्ही जर बघाल तर जवळजवळ एक ते 1.5 किलोमीटर इथे लांबच्या लांब लाईन लागलेली आहे. त्या मानानं तुम्हाला माहीत असेल तर आई पटकी देवीचा महिमा किती मोठा आहे. तर मित्रांनो, इथे आता आपण जाणार आहोत ते म्हणजे आपण देवळात जाऊया आणि तुम्हाला दाखवूया. तर चला, त्याआधी तुम्हाला एक इकडची गर्दी दाखवतो महिला वर्गांची. ही जवळजवळ ही जी लाईन आहे ना, जवळजवळ एखाद किलोमीटरपर्यंत आहे बहुतेक, खूप लांबपर्यंत लाईन आहे.
तर आता आपण आलेलो आहोत बरोबर आतमध्ये गाभाऱ्यात आलेलो आहोत. आणि इथे बघा खूप अशी रश आहे आतमध्ये, खूप खूप गर्दी आहे. त्याच्यामुळे आपल्याला आतमध्ये तरी आपण आतमध्ये जाऊया. आणि इथे बघा ही आहे आई पटकी देवी. आणि इथे गाराणं घालायला, इथे नवस फेडायला इथे इकडचे जे गावकर किंवा कोण असतील ते आहेत. आणि ते तुम्ही बघाल तर भरपूर अशा ओट्यांची ढीक इथे लागलेलं आहे, रीक आहे. आणि एक वेगळंच वातावरण आहे, एक प्रसन्न इकडे वाटतं आल्यावर. तर खूप अशी खूप अशी गर्दी आहे हे बघा. आणि मित्रांनो आई पटकी देवीचं दर्शन तुम्हाला या दिवशी ह्या व्हिडिओमार्फत आपण दाखवतोय तुम्हाला. आणि हे बघा भरपूर भरपूर गर्दी आहे. बहुतेक माझ्या ही लाईन जवळ 7:30-8 वाजेपर्यंत I think असेल. हे ही जत्रा 7:30-8 वाजेपर्यंत असते. आणि त्याच्यानंतर इथे बाहेर वारी आहेत, तुम्हाला मी आता बाहेर गेल्यावर दाखवेन. हे आजीने आपल्याला बघा इथे आता बाहेर आलो आणि आपण आजीने इकडे आपल्याला तिळगुळ दिले आहेत. एक आपल्याला आतमध्ये प्रसाद भेटला नाही, पण आपण आता बाहेर आलो तर आपल्याला हा तिळगुळाचा प्रसाद नक्की भेटला आहे. आता हे बघा तुम्हाला मी मगाशी बोललो ना, इथे वारी असतात. इथे बाहेर वारी बसलेलं, वारी म्हणजे ह्यांच्या अंगात वारी आहेत इकडच्या देवांची. आणि ती ह्या इकडच्या लहान मुलांना वगैरे झुलवतात, त्याच्यानंतर घेतात, त्यांना टीका वगैरे लावतात. तर तुम्ही बघा इकडे, हे बघा इथे लहान मुलांना त्यांच्या हातात दिलं जातं आहे आणि प्रत्येकजण त्यांच्या पाया पडत आहे. मग मला येता येता नंदिनी बोललीच होती की ते वारी येतात, त्यांच्या हातात लहान मुलांना देतात. त्याच्यानंतर हे बघा, एक लहान मूल ती झुलवते आणि त्याला टीका वगैरे लावते आहे. हे बघा कधी कधी इथे नवस बोलले जातात, हे नवस फेडून घेतले जातात इथे.
आणि खूप अशी गर्दी आहे इथे ह्या कामासाठी. हे बघा. तर मित्रांनो, अशी ही वारी येत नाही, ही संध्याकाळी वाजत गाजत ही नदीवर जातात, तिथे ही वारी आंघोळ करतात आणि परत रिटर्न ह्या देवळाकडे वाजत गाजत येतात. अशी इकडचे जे मंडळी होती त्यांनी आपल्याला सांगितले थोडक्यात माहिती. तर मित्रांनो बघा, ही एक नक्की तुम्ही या आणि ह्या देवीचा महिमा तुम्ही बघा, अनुभवा. तर मित्रांनो, अशी ही आपल्या आई पटकी देवीची जत्रा असते.
तर मित्रांनो, अशी आहे आपल्या आई पटकी देवीची जत्रा. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. Bye bye.